लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसची उद्या आणि परवा मुंबईत पुन्हा बैठक होतीये. लोकसभेचे बहुतांश उमेदवार आधीच निश्चित करणाऱ्या राष्ट्रवादीला अजून चार ते पाच ठिकाणी उमेदवार निश्चित करता आलेले नाही. त्यासाठी स्वतः शरद पवार दोन दिवस मुंबईत बैठक घेत असून या बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. माढा, अमरावती, हातकणंगले, बीड, बुलढाणा या मतदारसंघातील उमेदवारांच्या नावावर अद्याप शिक्कामोर्तब झालेलं नाही. या दोन दिवसांच्या बैठकीत हे उमेदवारही निश्चित होतील असं सांगितलं जात आहे. एक नजर टाकूया राष्ट्रवादीच्या उमेदवार यादीवर. मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील असेल, ठाणेमधून संजीव नाईक, कल्याणमधून आनंद परांजपे, मावळमधून लक्ष्मण जगताप, शिरूरमधून देवदत्त निकम, बारामतीतून सुप्रिया सुळे, माढातून विजयसिंह मोहिते पाटील किंवा रामराजे निंबाळकर, साताऱ्यातून उदयनराजे भोसले, हातकणंगलेमधून अद्याप नाव निश्चित नाहीये, कोल्हापूरमधून धनंजय महाडिक, नाशिकमधून छगन भुजबळ, दिंडोरीतून ए टी पवार, नगरमधून राजीव राजळे, रावेरमधून अरुण गुजराती, जळगावमधून सतीश पाटील, हिंगोलीमधून सूर्यकांता पाटील, परभणीतून विजय कांबळे विजय भांबळे, तर बीडमधून जयदत्त क्षीरसागर किंवा सुरेश धस यांच्यापैकी एकाची वर्णी लागू शकते. उस्मानाबादमधून डॉक्टर पद्मसिंह पाटील, बुलढाण्यातून राजेंद्र शिंगणे किंवा रेखाताई खेडेकरांपैकी कुणाला तरी एकाला उमेदवारी मिळू शकते. भंडारा गोंदियातून प्रफुल्ल पटेल, अमरावतीतून गणपत देवापार देवपारे किंवा दिनेश बूब यांपैकी एकाला उमेदवारी मिळू शकते. निवडणुकीच्या तोंडावर रोटी, कपडा और मकानवर राज्यकर्त्यांनी लक्ष केंद्रित केलंय. सत्तेच्या घरातून.